Shri Swami Samarth Tarak Mantra हा Akalkot स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी अत्यंत प्रभावी आणि संरक्षण देणारा मंत्र मानला जातो. हा मंत्र संकटांमधून तारून नेतो, मानसिक शांतता प्रदान करतो, नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि आत्मविश्वास वाढवतो. म्हणूनच या मंत्राला Swami Samarth Tarak Mantra म्हणतात, कारण स्वामी भक्तांच्या हाकेला सदैव धावून जातात, संकटकाळी पाठीशी उभे राहतात. त्यामुळे या मंत्रात स्वामींची महिमा सांगितली आहे. तुम्ही जर स्वामींची भक्ती करत असाल तर काय करायला हवे हे सुद्धा या मंत्रात सांगितले आहे. पाहूयात मग या तारक मंत्राचा अर्थ. नि:शंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तारक मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये नि:शंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. याचा अर्थ स्वामींची भक्ती करताना तुम्हाला मनात कोणतीही शंका न ठेवता स्वामींना समर्पित व्हायचे आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य मनात इतका विश्वास निर्माण करणारे आहे की भक्ताने स्वामींची सेवा करताना हे ध्यानात ठेवले पाहिजे की आपल्या स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा ना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती त्याला. तारक मंत्राच्या दुसऱ्या कडव्यात सांगितले आहे की स्वामी जर तुमच्या पाठी आहेत, त्यांची साथ तुम्हाला आहे, तर घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामी सोबत असताना यमालाही पाठ फिरवावी लागते, ही त्यांची ताकद आहे. स्वामींच्या आज्ञेविना काळ देखील तुम्हाला काही करू शकत नाही आणि केवळ भूतलावरच नाही तर परलोकी देखील स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत. उगाच भीतोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तिसऱ्या कडव्यात सांगितले आहे की अरे तू घाबरतोस कशाला, तुझ्याजवळ तर स्वामी शक्ती आहे. जन्म मृत्यू ज्यांच्या अधीन आहेत ते ब्रह्मांड नायक स्वामी तुझे आहेत. तू त्यांचा प्रिय भक्त आहेस, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामींची आपल्या भक्तांप्रती असलेली माया यातून दिसून येते. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू Swami Bhakt. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ.
चौथ्या कडव्यात सांगितले आहे की जो भक्त खऱ्या श्रद्धेने देवाला पूजतो व मनोभावे सेवा करतो त्याच्या पाठीशी देव सदैव उभा राहतो, याचीच प्रचिती या कडव्यातून येते. पवित्र मनाने आणि निर्मळ भावाने श्रद्धेसहित सेवा करणाराच खरा Swami Bhakt असतो. स्वामी अशा भक्तांना नेहमी साथ देतात व संकटकाळी आपला हात देतात. त्यामुळे निस्वार्थ भावाने भक्ती करावी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. तारक मंत्राच्या पाचव्या कडव्यात सांगितले आहे की ब्रह्मांड म्हणजे काय, तर या सर्वात आपले स्वामीच आहेत. स्वामींच्या नामजपाने तुमची वाईट कर्मे नाहीशी होतात. त्यांच्या सेवेचे भक्तिफळ तुम्हाला निश्चित मिळते. मनोभावे केलेल्या सेवेने स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. स्वामींनी एकदा का आपल्या भक्तांचा हात धरला तर तो कधीच सोडत नाहीत. म्हणूनच Swami Samarth Tarak Mantra हा केवळ शब्दांचा जप नसून भक्त आणि स्वामी यांच्यातील अढळ विश्वासाचे नाते आहे. निस्वार्थ श्रद्धा, अखंड नामस्मरण आणि निर्मळ भाव ठेवला तर स्वामींची कृपा सदैव आपल्या पाठीशी उभी राहते. Jay Jay Swami Samarth.